नमस्कार मित्रांनो, nad maharashtracha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे सासवडच्या मैदानात. पुरंदरचं छावा दोन हजार पंचवीस हे जे मैदान संपन्न होतं आहे सासवडमध्ये, या मैदानात आपण आलो आहे. तर अ, आपण या व्हिडिओमध्ये जाणणार जाणून घेणार आहोत या मैदानासाठी कोणकोणते बैल आलेत आणि त्यांचे प्रमुख पहिरे. तर चला पाहूया मैदानात आलेला पहिला बैल. बघू शकता मित्रांनो, सासवडच्या मैदानात पहिला बैल कोणता दाखल झाला आहे. तर भरपूर दिवसाच्या विश्रांतीनंतर आज अ, शिरसवडीकरांची पब्लिकचं भिताड रायफल सासवडच्या मैदानात आल्यात. आपल्यासोबत आहेत अ, स सहकारी. नमस्कार दादा.
नमस्ते.
आज भरपूर दिवसांना आपली रायफल दिसते.
हो, बैल झालाय कवर.
हां.
आज पहिलंच मैदान आहे, काढलाय
आज अ, कोणासोबत पळताना दिसेल आपल्याला?
बैल. ड्रायव्हरने नियोजन केलंय.
हां,
बघू आता.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि तो बैलाची जरा आपला जखमी झालेला.
नाही, आता झालाय ब- बैल कवर झालाय.
हां.
आता दिसेल इथून पुढं कंटिन्यू पळतात.
चालेल, चला, धन्यवाद तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल.
हां, thank thank you.
P S I Palve साहेबांचा नांद्या आज सासवडकरांच्या मैदानात आलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, कसं आहे आपल्या नांद्याचं नियोजन?
नियोजन आता पालवे सरांनीच लावलं, त्यामुळे नियोजन तेवढं सांगता यायचं नाही.
होय.
लवकरच एक थोड्या वेळात तुम्हाला कळेल.
आता बैल कंटिन्यू गुलालात आहे काय हो?
हा, कंटिन्यू बोलायला.
भरपूर स्पीड वाढलं बैलाचं. चालतंय, चला, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. धन्यवाद. सासवडकरांच्या मैदानात आपशिंकरांची चित्रा, जे आत्ता भरपूर final घेतलेला बैल आहे, तो आलेला आहे. आपल्यासोबत आहे चित्राचे सहकारी. तर आज जाणून घेऊया चित्राचं नियोजन कसं आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज कसं आहे आपलं चित्राचं नियोजन?
आज अं, सुंदर सोबत आहे गुले पाटलांच्या.
कुठलं? गुले पाटलांचा सुंदर.
हां.
ह्याच्या आधी पाहिलेली जोडी?
नाही, पहिल्यांदाच आज नियोजन झाले.
आज पहिल्यांदाच नियोजन झाले.
हो.
आता सकाळी किती वाजता निघायला? कारण भरपूर अंतर आहे.
सकाळी सा पाच वाजता निघालोय.
पाचला निघाले.
पाच वाजता घर सोडलं.
चालेल, चला, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
हो. Okay okay.
धन्यवाद.
धन्यवाद.
बघू शकता मित्रांनो, संभाजीनगरची जोडी आहे या सासवडकरांच्या मैदानात आलेले आहे. तर आपल्यासोबत आहेत या जोडी सहकारी. शेठ नमस्कार. प्रथम आपलं ओळख करून द्या. नाव सांगा आपलं.
माझं नाव अझर सय्यद.
अझर अझर सय्यद, संभाजीनगर.
संभाजी.
आज कसं या जोडी नियोजन कसं आहे?
बाहेरचं बाहेर आहे. वेगवेगळे जोडे.
बाहेरचे आहेत, वेगवेगळे पळणार आहे. बैलांची नावं सांगा की.
तो भंडारी, हा बाब्या.
तो भंडारे काळा आणि हा बाब्या.
हा. बाब्या.
छत्रपती संभाजीनगरची.
मानगरकरांचं हिंद केसरी वादळ आज सासवडकरांच्या मैदानात आलेलं आहे. आपल्यासोबत आहेत अ, दादा सहकारी शेठ, नमस्कार.
नमस्ते शेठ.
आज अ, कसं नियोजन लावलं आहे आपल्या?
शेटनेच केले नियोजन, आपल्याला पण सांगितलं ना अजून फोनवर.
हां, अजून तुम्हाला पण माहिती नाही आता.
नाही ना ना ते म्हणले डायरेक्ट मैदानात बैल घेऊन जावा, पायरा येईल मैदानात.
हां, बरं. आता तुम्हाला किती किलोमीटर पडते होय अंतर तरी?
आम्हाला लय लांब आहे, शिरवाळातनं बैल येतोय.
होय
हो, मुंबईत ना दोन वाजता आला सकाळच्या
मुंबई कधी आला?
होय, काल
काल.
आणि लगेच आज मैदान.
हो, आज लगेच बैल इकडं आला पाय. आणि नियोजन झालं ना बैलाचं, त्यामुळं बैल मुंबईतनं आला इकडं.
हम्म, हम्म, हम्म. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय नाव आपलं?
सुरज शिवाजी गायकवाड.
आज कुणाला घेऊन आला?
आज गजा आणि शंभू.
आगाच्या का?
हा, तो शंभू.
आणि तो शंभू कोणतं कोणत्या गावचे आहे?
बिवरी.
तिथलेच आहे, जवळच मैदान आहे.
हा,
आज कसं नियोजन आहे?
घरचीच गाडी पळवायची.
हीच गाडी पाहिली ह्याच्या आधी गाडी गुलाल झाले
हा हा, पळाली की. बोलायला नाही, आता बैल घेतला यो.
हा का?
हा, आपला बैल मुंबईवाल्यांचा आहे, त्यांच्याकडून घेतलाय बैल आता.
कुठं नो? हां,
म्हणजे आता.
आता पटरवाडीच्या मैदानात गाडी पळालेली, स्पीड लय लागलेली, दोन नंबरला गाडी उतरलेली.
स्पीड लागले ना? हम्म, हम्म.
ते म्हाताऱ्या माणसांना थोडा टोपीवाल्यांना भेटतो नाही का.
हां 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 हां.
शिव बाहेरून असता तर गाडी त्या दिवशी राहत होती.
आजचं मैदान बघितलं, कसं आहे फायटिंग आहे?
फाट्या चांगल्या आहेत.
चांगलं.
हा
शु शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
हा.
नमस्कार. आज अंजीरला घेऊन आलाय.
हो, आणली घेऊन आलो.
आज कसं नियोजन आहे अंजीरचं?
आहे की नियोजन चांगले.
चांगलं आहे.
हो.
भरपूर final झाले का या सीझन याचे?
हो, झाले की दोन चार झाले पाहिजे.
चालेल चालेल. शिवाय आता सजवायचं चालू आहे, इकडे बघू शकता मित्रांनो. आज सासवडकरांच्या मैदानात आला अंजीर, आज सजवण्याचं काम चालू आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी, धन्यवाद.
शंभू आजच्या सासवड मैदानात दाखल झाल्या बघा. दुसरा आहे ना शंभू आज ओपनच्या मैदानात गुलाल घेतोय.
हो, दुसरा. हो,
किती गुलाल झालं बा?
त्या मुलांना झाले.
नऊ झाले.
हो,
आज कसं नियोजन आहे शंभू?
त्यांचं नियोजन आज इथलंच वासरू सोन्या.
इथलंच आहे, दुसरा आहे म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या जोड पण आज ओपनच्या मैदानात कायम गुलाल.
हो, दुसरं वासरू. हो, दुसरं
आता चालूला कुठले final झाला आता?
आता चालूला म्हातार खटाल दोन नंबर.
कायम गुलाल कोण दोन्ही खांदी पोट उजवीनं फक्त.
नाही, होत नाही आत बाहेर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
वडकीकरांचा गुरु सासवडकरांच्या मैदानात आलाय. दादा, आज नियोजन कसं आहे गुरुचं? आपले
सर्व त्यांनी केलं सरपंच.
सरपंचांनी नियोजन केलेलं आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. शकता मित्रांनो, शिवा मैदानात आलाय सासवडकरांच्या. दादा नमस्कार. आज अं, कसं नियोजन आहे आपल्या शिवाचं?
आहे चांगलंच आहे.
चांगलंच आहे.
छोट्याने केलं.
अं, आज अं, कधी याच्या आधीच पळलेली जोडे?
नाही नाही, नवीन पाय.
पहिल्यांदाच पळते जोडी. आता भरपूर final झालं का याचं?
हो.
किती तरी ठराव की ह्या सीझनला किती final झाले त्याचे?
चालू आता आता एक चार पाच नाही.
चार पाच final झालेत. कंटिन्यू गुलालात आहे बैल. चला, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. आबा मदने यांचा लक्की सासवडकरांच्या मैदानात आलाय.
शेठ नमस्कार. आज कसं नियोजन आहे आपल्या लकीचं?
छोटं ड्रायव्हर माळेगाव यांनी केलेलं आहे.
छोट्या ड्रायव्हरने केलेलं आहे. चालतं, मग टॉपचं नियोजन असेल आज. त्याला शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. एम एम ग्रुप पेठ, पेठकरांचा पब्लिकचं भिताड राजा सासवडकरांच्या मैदानात आला आहे. शकता मित्रांनो, साखरवाडीकरांचा हिंदकेसरी बावऱ्या सासवडकरांच्या मैदानात आलेला आहे. आपल्यासोबत आहेत अ, बावऱ्याचं सहकारी, त्यांच्याकडून जाणून घ्या. शेठ नमस्कार. आज अ, कसं नियोजन लावलं आज आपल्या बावऱ्याचं?
सासवडचे बाबा जगताप त्यांना बैल दिला.
बाबा एकटा त्यांच्या त्यांच्या कोणा कुठल्या बैलावर बोलतोय?
त्यांना नवीन आणलेलं त्या बैला.
नवीनच खरेदी आहे त्यांची. चालते, चला शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. धन्यवाद. प्रसिद्ध बैलगाडा मालक मांगडे तात्यांचा सप्त हिंद केसरी बॉस उर्फ सुंदर या सासवडकरांच्या मैदानात आलेला आहे. आणि इकडे बघू शकताय वजीर, पब्लिक किंग मांगडे तात्यांचा वजीर आपण या मैदानात आलेला आहे. प्रसिद्ध बैलगाडा मालक संग्रामसिंह उदयसिंह पाटील ओगलेवडक ओगलेवाडीकरांचा तेजाभाई आज सासवडकरांच्या मैदानात आलेला आहे.